नमस्कार, आपल्या धुळे न्यूज मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता आपण आजच्या ठळक घडामोडी. मोरदड तांडा विविध सहकारी सोसायटीचे चेअरमन म्हणून वंजारी पवार संतोष हिरा यांच्या एकच अर्ज असल्याने निवडणूक अधिकारी पाठक मॅडम यांनी चेअरमन म्हणून जाहीर केले. तसेच व्हाईस चेअरमन म्हणून वंजारी चव्हाण जगन रामचंद्र यांचेही एकच अर्ज असल्याने निवडणूक अधिकारी पाठक मॅडम यांनी जाहीर घोषित केले. यावेळी सोसायटीचे सदस्य रामलाल चव्हाण, लादो चव्हाण, तुळशीराम चव्हाण, बळीराम राठोड, सुखलाल राठोड, लीलाबाई पवार, मलीबाई चव्हाण हे उपस्थित होते.
विविध कार्यकारी सोसायटी या संस्थेची सदस्यपदाची मागच एका महिन्यापूर्वी सगळ्यांची बिनविरोध निवड झाली होती. आज चेअरमन, व्हाईस चेअरमन या पदासाठी निवड होती. 4 वाजेचा वेळ होता आणि चेअरमन पदासाठी एकमेव संतोष हिरा पवार यांचा अर्ज आला व व्हाईस चेअरमनसाठी जगन सरीचंद चव्हाण यांचा अर्ज एकमेव एक एकच अर्ज प्राप्त झाल्याने निवडणूक निर्णय अधिकारी श्रीयुत पाठक मॅडम यांनी चेअरमन, व्हाईस चेअरमन यांची निवड बिनविरोध घोषित झाली हे आत्ताच जाहीर केलं. आम्ही त्यांचे आभारी आहोत.
आजच्या बातमीपत्र इथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत.